ऊंची ऊंची वादी में बसते हैं भोले।
गेल्या 16 वर्ष, आज मला वाटतं हा 16वा वर्ष आहे. pappudongre साहेब हे दरवर्षीप्रमाणे यावर्षी अमरनाथ बाबा बर्फानीची यात्रेनिमित्त गोरगरीब जे सांगलीतली लोक आहेत, महाराष्ट्रातली काही जनता आहे, त्या लोकांना इथंपर्यंत मोफतमध्ये दर्शन घडवून देतात. त्याबद्दल मी pappudongre मामा यांचा मनापासून आम्ही सर्वजण आभारी मानतो. आज त्यांच्यामुळं आम्हाला दर्शन मिळालं. आज आम्हाला वाटलं नव्हतं की पिंडीचं दर्शन होईल, पण आम्ही वेळेत वेळेवर आलो आणि 1.5 फुटापर्यंत आज पिंड आहे सध्या आणि आम्हाला खूप छान प्रकारे दर्शन मिळालं.
हर हर महादेव.
भविष्य अंधकार में क्यों जा रहा है महाराज? अब।
भोलेनाथ का हूँ मैं दीवाना, भोलेनाथ.